6 मेगाहर्ट्सवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. श्रोते हो, सकाळचे 11 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्यसभेत उत्तर देणार आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमावरील संदेशात ही माहिती दिली. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्ताव 2 दिवसांपूर्वीच स्वीकृत करण्यात आला. विकसित भारत 2047 यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पथदर्शी कार्यक्रमाला सुसंगत विकास आराखडा तयार करणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subramaniam यांनी काल मुख्यमंत्री फडणवीस यांची मुंबईत सदिच्छा भेट घेतली. यावेळी सुब्रमण्यम यांनी संगणकीय सादरीकरणाद्वारे नीती आयोगाच्या संकल्पना आणि राज्यानं कोणत्या क्षेत्रात काम करण्याची अपेक्षा आहे त्याविषयी माहिती दिली. राज्यातील 16 कृषी उत्पन्न बाजार समित्या ई-नामशी जोडून आधुनिक तंत्रज्ञानानं त्या अद्ययावत ठेवल्या जाणार असल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी काल पुण्यात सांगितलं. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ आणि महाराष्ट्र राज्य काजू मंडळाच्या संचालक मंडळाची बैठक रावल यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. शाळांमध्ये RTE अंतर्गत होणारी प्रवेश प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन पारदर्शक प्रक्रिया असून यात कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय लॉटरी पद्धतीनं लाभार्थ्यांची निवड होते आणि पात्र तसंच प्रतीक्षाधीन बालकांची यादी शाळानिहाय घोषित केली जाते. पालकांना बालकांच्या RTE प्रवेशासाठी काही प्रलोभनं दिली जात असतील तर त्या प्रलोभनांना बळी न पडता त्याबाबतची माहिती जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी द्यावी. कोणताही गैरप्रकार आढळून आल्यास संबंधितांवर फौजदारी कारवाई होईल असं प्राथमिक शिक्षण संचालनालयानं कळवलं आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज नागपूरच्या VCA Jamtha स्टेडियमवर रंगणार आहे. दुपारी 1:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. त्यासाठी वाहतूक पोलिसांनी काटेकोर नियोजन केलं असून स्टेडियमपासून 1 किलोमीटर अंतरावर वाहनतळ तयार करण्यात आलाय. स्टेडियमवर 2000 पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. सामना संपल्यावर वर्धा मार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये त्यासाठी वाहतूक शाखेनं देखील नियोजन केलं असून जवळपास 600 पोलीस कर्मचारी 0 माईल चौक ते जामठा स्टेडियमपर्यंत तैनात राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.